जालना शहरातही आज तिरंगा रॅली काढण्यात आली. भारतीय सैनिकांच्या शौर्यार्थ जालन्यात आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत जालना शहरातील नागरिक आणि माजी सैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यावेळी जालन्यातील माजी सैनिकांचा सन्मान करून त्यांना गौरवण्यात आलं. शहराच्या विविध भागातून ही यात्रा बडी सडक वरील राम मंदिर इथं पोचल्यावर माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार बबनराव लोणीकर, आमदार अर्जुन खोतकर, आमदार संतोष दानवे, आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
विजयाच्या सन्मान प्रत आपल्या देशभर अशा प्रकारच्या सन्मान रॅल्या सैनिकाच्या सन्मानार्थ काढल्या जातात. त्याच पद्धतीप्रमाणे आजही जालन्यामध्ये रॅली आहे. आम्ही या ठिकाणी असलेले जे रिटायर्ड शूर सैनिक आहेत, त्यांच्या वीर पत्नी आहेत, त्यांच्या वीर माता आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. मला असं वाटतं की या देशातले सैनिक जो कोणी आमच्याकडे डोळे वटारून पाहिन त्याचा डोळा फोडल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आमच्या सैनिकामध्ये आहे. की देशाच्या संरक्षणासाठी आपल्या सैनिकांनी जे काही शौर्य दाखवलं त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता सगळ्यांनी एकत्र येऊन लढा द्यावा.
बहुत ही अच्छा मिला उत्साह, क्योंकि चारों तरफ से मतलब दूर दूर से मतलब सभी माजी सैनिकों ने दिल से मन से इकट्ठा हो गए और अपने जोश के साथ में इधर आना क्या नाम रैली मना रहे और पहली बार आना ये जालना में आना रैली निकली. हम यही और हमारा मतलब आर्मियों का मतलब सम्मान किया गया, इसके लिए मैं बहुत बहुत आभारी हूँ.
जालन्यामध्ये अशी तिरंगा रॅली निघाली आहे, जे पाकिस्तानला आपण धूळ चाटली आहे, त्याबद्दल सगळे सैनिक, माजी सैनिक, आमचे सिनियर अधिकारी इथे एकत्र झालेले आहे. जालन्यामध्ये बी भरपूर लोकांचा जालनेकरांचा उत्साह दिसत आहे आणि सगळ्याला एक अभिमान आणि गौरव वाटत आहे की जे काम झालेलं आहे छान झाले आहे म्हणून.